अं, बरं झालं तुम्ही बसेल होते तिथे निवांत, काही काम नाही ना?
नाही आज काय काम?
अं, बरं ऐका ना, दिवाळी आता पंधरा दिवस राहिली.
काय? दिवाळी चालू अशी आपली इतकी कडकीत आहे ना का माप नाही परत. काय दिवाळीला चालू अशी काहीच करत नाही, फक्त अं, लक्ष्मीपूजन साहित्य आणायचे आपल्याला आणि एक टायमाला पावशेर डाळ आणून पैसाच नाही.
हा, आणि डाळीत डाळ आणून काय करायचं?
पावशेर डाळच करू आणि आपला लक्ष्मीपूजेचा बाजार करू फक्त.
दिवाळीला कोणी डाळ आणतं का? फक्त डाळच आणतं आणि शिजून खातं.
अरे तू मस्त वाटते का राव, मस्त तेलाचा डबा वाटते, तुपाचा डबा आणा वाटते, मस्त बाजार पैसेच नाही, इतके कडक परिस्थिती झाली.
हा मग
बाया नाही ना फक्त बोलायला लागतो, आणा आणा, पण आणाय खिशात पाहिजे आणा.
पैसे जातात कुठं मग? कुठे जातात पैसे?
मी खातो पैसे, खातो मी.
अहो आपण आताच ते माग शेतात शेतपिकाचे पैसे होते ना तुमचे, ते पैसे काय गेले?
आणि ते खात्याची उधारी कोणी तुला म्हातारा देईन का?
मला बाकीचं काही माहिती नाही. दिवाळीला मला कपडे लत्ते घ्यायचे पोरायला.
दिवाळी चालू वर्षी आपली जामट्याम राहणार आहे. पार दिवाळी बिवाळी झाली, उरले पैसे तर घेऊ कपडा लागता, नाही तर मग तशी पार पाडायची.
आणि मग हे लेकरं का असेच ठेवू का बिना कपड्याचे मी?
काय कापड कपड्याची दिवाळी होती का? बिगर कपडे दिवाळी होत नाही का?
ते काय नाही, मला कोरे कपडे पाहिजेत.
अच्छा काय दिवाळी रे कपड्याला दिवाळी, अं, दिवाळी कपडे लागत आहे म्हणून.
अहो आपल्या लेकरा बाळाचं घर आहे. सांगा दिवाळीचं बाजार कधी करायचा आहे?
पाहू पाहू दिवाळी लगेच चालली नाही पळून कुठं. दिवाळी आहेच आहे. दिव- दिवाळी झाली महिन्याभर दिवाळी राहते.
अहो कोलगेट बी नाहीये, कोलगेट बी झालं.
राखला जाय यायचे कार कसा ते का
तुम्ही रिकामा डोकं नका लावू.
बांधून बांधून आहे ना तो घरात पार वाट लावली.
हा तुम्हाला साखऱ्या सांगितलं तर म्हणता पैसे नाही, चहा पावडर सांगितलं तर म्हणता पैसे नाही, कोलगेट झालं तर म्हणता पैसे नाही. मग घर कसं चालवायचं मी ना? हा
हॅलो, यांचं काय सारखे फोन येतो. हॅलो,
एक दिवस तर फोनावरच दगड घालणार आहे मी.
किती? पाच हजार? बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
आता कोणाला चालले पाच हजार वाटायला का आणायला चालले कोणाकडून?
आणायला चालू पाच हजार.
हा आणा आणि बाजारात जाऊ आपण.
ते ना एक जण कबूल केलं पाच हजार आणायचे, ते म्हणून मला दिवाळीला देतो म्हणून घेऊन जाईल.
हा
दिवाळी आली तोंडव ना पाहू तो देतो का नाही देतो, पण आता ते त्या- त्याला बोलिले मला आज, मग चालू आहे पैसे आणायला.
म्हणजे नक्की नाहीये बाजाराचं, नक्की नाही का?
निश्चित निश्चित नाही, निश्चित नाही.
काय म्हणावं बाया माणसाला, निराच बेश्रमाचा बुरखा घेतलाय.
येऊ का मग?
सणासुदीचं लेकराला काही हाडून देत नाही.
चौक सर तुझी कटकट कधी आहे कारण तिथे आहे का?
बस मीच करंटी दिसते.
आज की नाही?
पण मी काय म्हणतो, तर तुला सगळं तुझा बाजार हाट करून दिलाय.
हा. हो हो.
जवळजवळ आहे ना सात आठ हजार रुपये लागले का तुझ्या बाजारला.
हा. हो.
हा आता तुझा आहे घरी,
हा.
आणि तुम्ही
मी जातो ना माझ्या घरी. ती मावली किती भांडे तुला माहिती नाही का?
पण थोडं चहा पाणी काहीतरी घेतलं असतं तर.
नका नका नका, ते ती लय सवशी खाते ती माझी बायको.
असं म्हणताय?
तू खुश आहे का नाराज आहे?
अरे मी तर खरंच खूप खुश आहे.
हं?
अ- अजून थोडी इच्छा होती मला थोडीशी खरेदी करायची, पण म्हणलं अ, म्हणजे थोडंसं ठणकं मणकं घ्यायचं होतं असं.
काय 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 केवढं बसेल?
अ, तरी पण पाचशे सहाशे रुपयाला, जास्त नाही.
पाच हजार करू होते सर.
हा <laughs> खरंच?
पाच हजार सर. तुझ्या करता काय पण.
बरं ठीक आहे मग. अ, या तुम्ही, अ, मी जाते घरी.
हा, उद्या भेट परत.
हा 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 चालेल. आज लयच खरेदी झाली बाबा. बॅग पण मला आज नवीन घेऊन दिली यांनी. आज एवढी गर्दी होती ना, काही बघायलाच भेटलं नाही मला व्यवस्थित. खरंच. त्याच्यात सगळे माझेच कपडे आहेत. असं टॉवेल पण नव्हता बाई, खरंच. टॉवेल एक घेतला ते बरं झालं, चांगला भेटला बाई टॉवेल पण मला आज. फक्त तेवढं ठणका म्हणून राहिलं होतं. आता बघते, बोलत राहत मला पैसे देतो देतो म्हणून. दुसरं काय आहे, आज चेक करते, मग नंतर स्वयंपाक करते. अरे हे काय? अरे बापरे, हा तर यांचा कुर्ता आहे. शिट. माझ्याकडे कसे कपडे आले यांचे? अरे देवा, आता काय करायचं? मी घरात पण ठेवू शकत नाही. आणि जर यांनी जर बघितलं तर बोलेल एवढा मोठा कुर्ता कुणाचा, काय काय उत्तर देऊ? त्याच्यापेक्षा आहे ना एक काम करते, त्यांना आहे ना नेऊनच देते त्यांचा कुर्ता. हो हेच बरं होईल. बायको पण नसेल आता घरामध्ये. हो मला पिशवी पण भेटत नाही आता, काय करू? हेच घेऊन जाते पिशवी. हम्म.
ठीक आहे ना? काय
बायको कुठे आहे?
बाय.
घरात आहे? हो ऐका ना, काल गेलो होतो ना खरेदी करायला, तरी तुमचा कुर्ता राहिला माझ्याकडे.
हा हा हा. अच्छा, असं तुला का?
हा
जाऊ दे, तुला अजून काय काय घ्यायचंय?
हो ते बसतो.
हा बाय, बरोबर. काल तुला टोटल नऊ हजार रुपये लागले.
हा हा
मग मी आता हलका शर्ट घेतला आणि तुला पाच हजार रुपये काय दिला.
ते ठणकं मणकं घ्यायचं होतं म्हणून.
ए, उद्या तुला सकाळी पाच हजार रुपये देतो. आणि नऊ पाच किती?
ना कुठे
अरे कोण पाहत
घ्यायचं तरी आता बघितलं असतं घरामध्ये माझ्या कोणी तर काय केलं असतं मी?
तुझ्या नावावर सांग शिरपतराव तुम्हाला.
अ, काय तुम्ही पण सांग, तुम्हाला हात लावून दिलं तुम्हाला
ए, मी तुला नाराज करतो का?
माहिती.
तुला काय लागेल ना तेवढा तुला पैसा उधळीन मी.
बायको नाही ना?
स्वयंपाक करतो.
हो का? बरं, काय मी काय बोलते, अं, उद्या मला गजरा पण घेऊन या आणि उद्या आपण खरेदी करायला पण लवकर जाऊया. हा.
काय उद्या मी आठ नऊ हजार घेतो परत सांग.
खरंच सांग.
साडी ते गळ्यातलं गटलं बटलं सगळं घेऊन आणि पिक्चर पंचवटी जेवण.
पिक्चर
काय चाललंय? कोणता पिक्चर पाहायचा?
काय
काय चाललंय? आणि सटवी कोण?
ताई? अ,
हिच्या गळ्यात कस काय हात टाकला?
कवा
हिच्या गळ्यात हात टाकला कसा?
अहो हे मी विकण्या विकण्यासाठी आले. कुर्ती घेता का, कुर्ती घेता का, कुर्ती घेता का, असं असं असं.
मग असे गळ्यात हात टाकून निघती तू
नाही
होय,
का?
नाही नाही नाही.
हा हा का?
पाचशे रुपयाला कुर्ता आहे, पाचशे रुपयाला कुर्ता.
हा हा, पाचशे रुपयाला कुर्ता
हा, कुर्ता कुर्ता
पाचशे रुपयाला कुर्ता आहे
आहे. हो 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 हो.
कुर्ता आहे.
आणि पाच सहा हजार रुपये कोणाकडून घेत होते?
काहीच आहे
हा
म्हणजे पाच सहा हजाराचा हा कुर्ता आहे, हा कुर्ता आहे.
कुर्ता आहे कुर्ता आहे, पाच हजार कुर्ता आहे.
हा
असं विकायला आली का माणसाच्या मांड्यावर बसायला आली?
हा, ते आहे ना, हा, ते होय, ते ते आहे ना या दिवाळीला देत्या, पुढच्या दिवाळीला पैसा देत्या,
कशाला आली?
हा
पुढच्या दिवाळीला पैसा.
पुढच्या दिवाळीला
हा हा. म्हणजे त्यांनी ऍडव्हान्स बुकिंग करून ठेवलेलं आहे.
हा, हो, हो.
कुर्तीच आहे का?
हा, हा, हो
हा, कुर्तीच आहे.
साड्या गिड्या नाही?
बाई, हो बाई, माझ्या बायकोला ना
हा
हा, दीडशे रुपयाची.
दीडशे रुपये साडी द्या, दीडशे रुपये साडी. हा,
असं
हा, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
दिवाळीला दिवाळी, नवी दिवाळी करा, नवी दिवाळी साजरी करा.
नवी दिवाळी करायची आहे ना
पैसे पुढच्या वर्षी, पैसे पुढच्या वर्षी, पैसे पुढच्या वर्षी.
बाई?
हा हा.
फक्त कुर्ते शिकायला आणले, साड्या गिड्या नाही शिकायला आणले आहे ना?
हाय हाय
नाही साड्या ते-
याच्यानंतर जर माझ्या नवऱ्याच्या गळ्यात हात टाकला तर हात मोडून हातात देईल बरं का? हा, आणि डबल इथं यायचं नाही काय? हा, येणार का इथं?
हा हा, चालेल. मी काय बोलते, अ,
आम्ही लागलं तर मी तिकडे, मी तिकडे
कशाला कशाला जाणार आहे तिकडे? हा,
कपडे आणायला मी.
ताई, मी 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 काय बोलते, तुमचा ना काहीतरी गैरसमज झालेला आहे.
कपडे आणायला जाणार आहे. हा, असं मा गैरसमज झाला.
हा हा हो.
मा नवऱ्याचा हात धरती, तुझ्या गळ्यात मा हे टाकती, हा हात टाकती आणि माझ गैरसमज झाला. बाई सोळा सतरा वर्षापासून संसार करते पण कोणाच्या आडाच्या गळ्यात हात नाही घातले. लाज ऐकली का तो दर्शिक?
हा.
ते म्हणजे डोळ्यात क- पाखरू गेलं होतं, पाखरू. ते फूक मारत होते, फूक फूक.
पाखरू गेलं होतं, बरं झालं बिबा नाही गेला. इकडे तुला काढते मी डोळ्यातलं काय
नको
नाही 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 नाही
गेलंय तर.
नको पाहुणी, नको प-
नाही.
असं
पाहुणी.
हा.
पाहुणी आहे ना? उठा मरा घरात, इथं बाहेरच्या अंगाची वास घेत बसले.
ए दिवाळी होय का? मी मेले होय, मी मेलो दिवाळी होय का?
हा, आणि ह्या ही ही तर ब- बाजाराची थैली दिसतीये.
हा.
हा, काय याच्यात आहे?
अहो ते ते अ, ते घड्याळ आणलेलं मी त्यांच्यासाठी. अ, मी मी- त्यांच्यासाठी नाही, विकायला विकायला आणलं होतं, विकायला विकायला.
कोणासाठी आणलं घडी आहे? हा,
अ, अ, हा हो हो.
एकच घडी आणली इ- विकायला आणि हे बाजाराच्या पिशवीत असं कोणी विकतं का?
अ,
हा, येडी कमी.
हा, मग गा- गाड्या मला द्या आणि तिला एक कॉलगेट दहा रुपयाची बाटली द्या. कॉलगेट तिला कॉलगेट लय आवडते, खाती
कॉलगेट.
कोणाला? मला कोलगेट आवडतं आहे ना?
खाती तू कोलगेट.
बाजाराचं काय झालं?
बा पैसा नाही, पैसा जाम पडेल, जाम पडेल, जाम पडेल, जाम पडेल, चालू वर्षी जाम पडेल.
काय पडेल हे?
जायचं का घरी का नेऊन
खिशात नाही आला.
नाही नाही नाही, मी मी येतेच मी
घालायचं उचलून देऊ तुला? नाही
घालतो ना.
मी येतेच.
बोलावते ना, आंबोलच बोलावते ना तुला घरी सोडायला.
हा हा मी येते
नेऊन घालतो पाहून.
तिला आंबोलसला फोन करा आणि तिला नेऊन घाला घरी.
येते.
ॲम्ब्युलन्स हा कशाला?
हा आंबोलस बरोबर आंबोलस, अशा बायाला आंबोलसच पाहिजे.
ते ते कुठे डिलिव्हरीला?
माय काय मडकं पडलं माझ्या नशिबामध्ये, बायाच्या अंगामध्ये हात टाकून बसते. असं एखादा व्हायरस गिरस झाला का काय? चला बाजारात जायचंय,
पैसे नाही ना.
बाकीचं काहीच ऐकणार नाही मी, बाजारात जायचंय.
गेला का दात पाडून देऊ का?
काही पाडा तिकडे, दात पाडा का मोती पाडा, मला गरज नाही.
मावाला किडनी द्यावं लागते का बाजार
किरण्या नाही, तुम्हाला चांगले हे करते मी. उठा हा घरात. गेली का ती अवदस? हा डबल दिसली नाही पाहिजे मला.
गिरी का पाहुणे इकडून.
कशाला चालले तिकडे पाहायला? चला मरा घरात. बायाच्या खात्यामध्ये हात टाकून फिरतात.
पत्राव
हो काय
कुठे गेले?
काय करू राहिले?
काय
तेच म्हणलं काय करू राहिले.
काय काय
क्या काय लग- जाऊ द्या, काल तुम्हाला बाकी जाऊ द्या, माझ्या मारताना पाहिलं काय लक्ष
लक्ष आपली लक्ष्मी एकच नंबर आहे. स्वयंपाक पाणी लगेच चहा करते साबणीशी.
असं ना.
तुम्ही लय मजा करतो, लय मजा करता तुम्ही.
पार्वती चहा
आ काय म्हणता, कोण आला?
पाहुणे आले पाहुणे.
पाहुणे आलं का? आली एखादी बाई?
बाई या चहा होत तुला काय माणसं कळते नाही का?
हो भांडू नका.
चहा नाही
अहो नाही नाही
बरे का?
माय नको बाय पडो चहा नाही.
हो बर का,
तुमच्या कोण पाया पडणार आहे?
हो चहा दे बाबा.
हे कोण आहे तुम्ही? तुम्ही
काही नाही चहा चहा ना चहा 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 ना.
हा चहा आणते मी.
थांबा थांबा मंडळी, तुम्ही त्यांच्या मिसेस.
दोन
हो
कारण काल कोण होतं बाजारातला? बाजार चालला होता.
काय बोलले
बाजारात फिरत होते काल.
अहो जोडीनं
पैसे बाजू होतो पैसे बाजू होतो पैसे बाजू होतो बाजारात पैसे.
एक बाई होती, खूप बाजार केला त्याना,
बायला
भैया? बाई कशी होती?
जवळजवळ सात ते आठ हजाराचा बाजार केला तिथं.
अशी गोरटेली बाई होती, गोरटेली
देवा, तुम्ही बाजारात गेले होते का? बाजारात गेले होते?
मग मोठे
बाई कशी होती, जाडी गेली होती का?
गोरटेली होती, गोरटेली.
हा जाड गेली, गो गोरी पान होती.
हॉटेल बुट घ्यायची होती.
आ बाबा ते अर्धस आमच्या घरी येऊन बसले होते ना, म्हणजे मी शर्ट विकायला आले.
मी ना मी बोजा उचलायला जातो बोजा तिनं मला पन्नास रुपये कबूल करते पण माहिती पिशी घ्यावं लागेल.
हा
आता तर मला लय जीव संतापून गेला ह्या माणसाला ना. तुम्ही कुठेतरी नेऊन सोडा बाबा जंगला गिंगलात, लय कटाळा आणलाय. आजपासून ना तुम्हाला पाणी बी नाही, चहा बी नाही, जेवण नाही, काहीच नाही,
पाहुणे लहान
कोणालाच नाही काही
मग शिरपतराव असे कसे वागा
माहिती द्यायला. तुम्ही कोणत्या खोडीचे इथं?
एवढं हे विचित्र वागायला नाही पाहिजे शिरपतराव.
होय.
ती बिचारी बाई कायम कष्ट करते, चोवीस तास कष्ट करते.
नाईन्टी घ्या
अंगल मास नाही राहिलं भाऊ, काम करू करू.
नाही
नाईन्टी घ्या नाही.
आणि हा माणूस सगळी बाया घेऊन हिंडतो, बाजार आणतो.
अरे
पाहू नंतर थांबा.
अरे सोन्यासारखं बाई.
अरे तुम्हाला नाईन्टी पाहिजे तुम्हाला बोलत होता.
कशाला नाही? मी बैरी आहे का?
शाबास.
मी बैरी आहे? तुम्हाला बसल्या बसल्या नाही ते बाजूला. जास्त डोका नका लावू. भाऊ, ह्या माणसाला सांगा तुम्ही समजून बरं का,
नाही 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 अहो लय- तुम्ही तुम्हाला माहित नव्हतं.
नाही तर जेलात घालेन मी तुम्हाला.
नाही नाही त्याच्यामुळेच आम्ही सांगायला आलो.
शिरपतराव, काय असे करता तुम्ही?
नाही देखत भाऊ.
दोन बायका केल्या काय?
काय देखवत नाही.
कुशीला बाया घेऊन फिरतो बाई मानवरा.
अहो
लेकराला
जाऊ द्या जाऊ द्या, रड
हो,
कपडे आणले नाही.
नका रड नका, हो रड नका, ये.
आणले असेल एकदा, जाऊन दे मला. आले असेल घरी पाहुणे.
नाही रे, काला भुकती, काला भुकून नाही.
जाऊ द्या जाऊ द्या.
कपडे नाही आणत, साडी नाही घेत, जांपर शिवत नाही, काय करू मी?
शांत बसा तुम्ही.
दिवाळी आली जवळ. आता तरी सुधरा तुम्ही. हे बा, तुम्ही जर सुधारले नाही ना, तुम्ही तुमचं खाणं पिणं सगळं बंद करून टाकलं.
बरं मी सुधरू चहा ना. यात एवढे प- चार पाहुणे त्यांनी रक्त सांगतो एवढं पुढे ना आम्ही कोणत्या बायला बात्र करून नाही कोणत्या संघ जरा आपण दोघं जोडून संघ जातो,
हम्म. हम्म. हम्म.
हा
हा, याला म्हणते शाबास माणूस असा लागतो माणूस.
जोडून संघ वय चहा नाही बरं.
या.
काय ते इकडे बोलतो तुम्ही काय तुम्हाला नाही ती बाळ नाही मी चहाच मध्ये
हा.
काय नाही नाईन्टी काय
बापरे, मला चेंजिंग करायचंय.
नाही
नाईन्टी आम्ही सोडणार आहे का तुला? हं?
हो, कामाचं चौथा.
मला नंबर द्या ना, नंबर द्या ना मला.
हे घ्या, चहा घ्या,
अरे माझं जमीन नाही, माझं जमीन नाही.
हं. या ए अरे चहा आणला रे त्या बाईना बिचारीना.
हा का?
हा, मग
घ्या चहा घ्या.
घेऊ का चहा घेऊ?
हा
घ्या घ्या.
नाही तर परत पांढरे माझ्यासोबत
बाईले भारी अड्या.
हा
ए चव्हाण.
घेऊन ले का का तुम्ही आता का चहाचे पैसे वसूल करू तुमच्या
हा नाही
नाही नाही.
त्या बाईला मी मानलं, म्हणलं बरी आहे.
ए आता कनी तुला नाईन्टी पाजावं लागेल गाड्या तुला सगळ्याला.
कोणला? का मग तुमच्याबद्दल आ- आलो बदल.
मग
ए, तुम्ही नाईन्टी नाईन्टी प्या,
तू घे ना.
हा.
मला नंबर द्या तेवढा.
शिरपतराव का का माग नंबर आहे.
मी करू का चेंज आता?
हे काय यांच्याकच मागत होतो.
आमचा फोन नंबर
चेंज मला लय उशीर.
हा मग चालू होतं.
फोन नाही बिना फोन
नाही नाही.
मग ओळख तर ते कर ना. अरे शिरपत हा बाय बस ना.
हा? आता आले तुझ्या मास्तर गावरा गेले.
बस ना.
मग
what
तुला लाज वाटत का रे असं म्हणायला?
मग आता आता जोडीदार
का रे? ए तुला लाज वाटत म्हणायला?
नाही.
हा ना.
काय बोलावा काय नाही. आता तुझ्या ती प- आता बोललो असतं याला रे.
हा
हा, मग काय झालं?
काय शिरपतराव अरे चक्कल मात्र वाटत बरं काही.
नाही तर काय, पेट पेटलं
तुम्हाला आहे ना अर्ध्या चहावर उठून ये बघ, मी लई नालायक आहे मग तसा.
तर मग म्हाताऱ्याला काय आशा,
गपचे चहा प्या.
घ्या चहा पिऊन.
म्हाताऱ्याला काहीच आशा नाही वाटत नाही हो.
पेटलं तर पाच
हा,
काय
मिनिटं जळायचं नाही.
म्हाताऱ्या माणसाला काहीच आशा नाही.
घ्या चहा पिऊन.
काय अच्छा आता लिंबाखाली जायचं आता.
म्हाताऱ्याला आता मारायचं असं.
त्या बा शिरपतराव असं त्या बा बायको बायको संग अशी गद्दारी करू नको. तू आहे ना आता सरळ आमची माफी माग. आम्ही सगळं सांगितलं असतं. तू काय तू माफी माग नाही तर आम्ही आहे ना तू त्याच्यामुळं आहे ना सोडून दिलं या एवढ्या टायमाला.
चुकलं भाऊ
हा
बस, माफी माग.
बाकीचे काही नाही.
चुकलं माझं.
हा चला आता का नाही चालते एकदा आता नाईन्टी पाच मला.
चला, येतो आम्ही आता.
चला मग.